मंडळी, स्टार प्रवाहवरील pinkichavijayaso ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील मुख्य अभिनेत्री आता पुन्हा एकदा स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. तर pinkichavijayaso या मालिकेतील पिंकी हे पात्र साकारणारी अभिनेत्री आरती मोरे लवकरच स्टार प्रवाहवरील लग्नाची बेडी या मालिकेत झळकणार आहे. या संदर्भातील एक प्रोमो स्टार प्रवाहाने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर केला आहे. आता पिंकी या मालिकेत पाहुणी कलाकार म्हणून येणार आहे की या मालिकेत प्रमुख नायिका म्हणून काम करणार हे येत्या काळातच कळणार आहे. तर लग्नाची बेडी ही मालिका सोमवार ते शनिवारी दुपारी 1 वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित होते. आता पिंकीच्या एंट्रीने या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पिंकीला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.